शाळा म्हणजे एक अत्यंत सुरक्षित जागा आणि तिथेच जर अत्याचार घडत असतील तर मग आपल्या मुलांचं भविष्य कुठं? मित्रांनो, शाळा म्हणजे जिथे मुलं स्वप्न बघायला शिकतात, भविष्य घडायला लागतं आणि सुरक्षिततेची सावली त्यांच्या सभोवती असते. पण जेव्हा हेच पवित्र ठिकाण कोणाच्या तरी कुकृत्यानं दूषित होतं, तेव्हा एक मुलगी नाही तर संपूर्ण समाज जखमी होतो. आज आपण बोलणार आहोत त्या काळजाला पिळवणाऱ्या सत्यावर, शिक्षकानं विद्यार्थिनीवर केलेला अत्याचार. ही कथा फक्त एका मुलीची नाही, ही चेतावणी आहे प्रत्येक घरासाठी, प्रत्येक पालकासाठी आणि प्रत्येक समाजासाठी. मित्रांनो, ती एक निरागस विद्यार्थिनी, वय वर्ष फक्त सात वर्ष. शाळेत जायचं, मैत्रिणीसोबत हसायचं, अभ्यास करायचा, जीवन अगदी साधं पण स्वप्नांनी भरलेलं. पण तिच्या आयुष्यावर आली एक तिखट सावली. तो होता शिक्षक नावाचा माणूस. ती ज्याच्याकडं सुरक्षिततेची अपेक्षा करत होती, त्याच शिक्षकानं केला तिच्या निरागसतेचा भंग. ही फक्त घटना नाही, तर हे पवित्र नात्याच्या दाहकतेचं एक चित्र आहे. अशा घटना ऐकल्या की आपण पहिलं काय म्हणतो? काय चाललंय या समाजामध्ये? कडक कारवाई झाली पाहिजे अशांवरती, अशांना शिक्षा द्या. पण त्यानंतर काय? दोन दिवसात सर्व विसरलं जातं. न्यूज बदलते, लोकांचे लक्ष बदलतात, पण त्या मुलीच्या आयुष्यातील तो काळोख वर्षानुवर्ष तसाच राहतो. तिचं मन, तिचं विश्वास, तिचा आत्मविश्वास सगळं तुटलं जातं. प्रश्न आहे, या घटना थांबत का नाहीत? कारण आपण या विषयावर बोलत नाहीत. मुलांना सेफ अनसेफ टच शिकवत नाहीत. पालक मुलांशी सतत संवाद करत नाहीत आणि सर्वात महत्त्वाचं कारण, अशा अपराध्यावर समाज कठोर कारवाई करत नाही. या काळात शिक्षक बनण्यासाठी योग्य संस्कार, मानसिक आणि सामाजिक तपासणी होणं गरजेचं आहे, जी अनेक ठिकाणी होत नाही. त्या मुलीच्या मनात काय होत असेल? ती रडत असेल. तिचं बालपण जणू चिरडलं गेलंय. तिच्या हास्याचं रूपांतर आता शांततेत झालंय, भीतीत झालंय. सगळ्यात वेदनादायक घटना ती म्हणजे अशी की अशा मुलींना कधीकधी आपलाच दोष वाटायला लागतो. मी ही चुकी केली का? मी जर हे सांगितलं तर लोक मला काय म्हणतील? हे विचार तिच्या मनाला घायाळ करत असतात. या वारंवार होणाऱ्या घटना थांबवायच्या असतील तर पालकांनी मुलांशी सतत वारंवार संवाद करणं अत्यंत गरजेचं आहे. मुलांसोबत खुल्या मनाने बोला, त्यांना चांगल्या आणि वाईट स्पर्शाविषयी सांगा आणि त्यांना सांगा की कुठं जर अस्वस्थ वाटलं तर लगेच ते घरी कळवा. या गोष्टी मुलांसोबत झाल्या पाहिजेत. मुलांच्या बदलत्या वागण्याकडे लक्ष द्या. त्यांना शिकवा की भीती नाही, बोलणं महत्त्वाचं आहे. मुलं जेव्हा बोलायला लागतील तेव्हाच आपण त्यांना वाचवू शकतो. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की अत्याचार एका घराची किंवा शाळेची समस्या नाही, हा पूर्ण समाजाची जखम आहे. अशा घटनांना सहनशीलता दाखवू नका. वारंवार सोशल मीडियावर आवाज उठवा. अशा अपराध्यांना संरक्षण देणं थांबवा. अशा अपराध्यांना शिक्षा होण्यासाठी दबाव निर्माण करा.
शाळेतले नियम व सुरक्षा तपासा. मुलांच्या सुरक्षिततेबद्दल जागरूकता पसरवा. आणि शाळेमध्ये सुद्धा काही बदलाव आवश्यक आहेत. महिला सुरक्षा समित्या, शाळेमध्ये C C T V camera, शिक्षकांची मानसिक व सामाजिक पडताळणी, मुलींसाठी सुरक्षित कक्ष, तात्काळ तक्रार यंत्रणा, नियमित जागरूकता शिबिरं असली पाहिजेत. शिक्षणाची जागा ही भीती नाही तर विश्वास देणारी असली पाहिजेत. शिक्षक हे नातं पवित्र आहे. काही राक्षसांमुळे हे नातं कलंकित होऊ नयेत. प्रत्येक विद्यार्थिनी जेव्हा सुरक्षित असेल तेव्हाच समाज हा सुरक्षित होईल. आज आपण एक निर्णय घ्या, अन्याय आपण शांत बसून पाहणार नाही. आपण मुलींना आवाज देऊ, त्यांच्या सुरक्षिततेसाठी उभं राहू आणि पुन्हा एकदा शिक्षक नावाला आदर देऊ. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला समाज बदलवण्यासाठी महत्त्वाचा वाटत असेल तर हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा. मित्रांनो, जागरूकता हीच मोठी शक्ती आहे. सुरक्षित मुली, सुरक्षित समाज, सुरक्षित भविष्य यासाठी आपण सर्व एकत्र येऊन काम करूयात. धन्यवाद.